हर घर तिरंगा मोहिमेतून राष्ट्रीय भावना जागृत ठेवण्याचे कार्य जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते भारताच्या अठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मुख्य शासकीय ध्वजारोहण संपन्न झाले. भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास हा Solapur जिल्ह्यातील स्वातंत्र्य लढ्याचा उल्लेख केल्याशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. ब्रिटिशांच्या दीडशे वर्षांच्या राजवटीत मार्शल लॉची अंमलबजावणी झालेले एकमेव शहर Solapur होते. त्यामुळे Solapur चा स्वातंत्र्य लढा हा भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील एक ऐतिहासिक लढा होता, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली.
आज संपूर्ण देशात आज अत्यंत आनंदाने साजरा होत आहे. या शुभ प्रसंगी ध्वजारोहण समारंभास उपस्थित असलेले ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ नागरिक, लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी, पालक, पत्रकार आणि बंधू भगिनींना स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. Solapur चा स्वातंत्र्य लढा हा भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील एक ऐतिहासिक लढा होता. ब्रिटिशांच्या दीडशे वर्षाच्या राजवटीत मार्शल लॉची अंमलबजावणी झालेला एकमेव शहर Solapur होता. भारताच्या स्वातंत्र्यतेचे आणि अखंडतेचे प्रतीक म्हणजे आपला राष्ट्रध्वज, आपला देशाचा तिरंगा हा प्रत्येक भारतीयांचा अभिमान आहे. त्याबद्दल प्रत्येकाच्या मनात आदर असणे स्वाभाविक आहे. हर घर तिरंगे मोहिमेतून राष्ट्रभावना जागृत ठेवण्याचे कार्य केले जात आहे. ही मोहीम संपूर्ण देशासह Solapur जिल्ह्यातही अत्यंत प्रभावीपणे राबवली जात आहे. प्रगतीच्या दिशेने वाटचाल करणारा आपला Solapur जिल्हा उद्योग, कृषी, शैक्षणिक, आरोग्य, संस्कृती व पर्यटन या क्षेत्रात चौफेर प्रगती करत आहे. Solapur जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी राज्य शासन सर्व प्रकारचे सहकार्य करत असून प्रशासन ही सर्व शासकीय योजनांची जिल्ह्यात प्रभावीपणे अंमलबजावणी करून शेवटच्या घटकापर्यंत योजना पोहोचवत आहे. देशाच्या आझादीच्या अमृत महोत्सवी वर्षाचा समारोप साजरा करत असताना जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकाला स्वातंत्र्य दिनाच्या पुनश्च एकदा हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
भारताचा अठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात मुख्य शासकीय ध्वजारोहण जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते संपन्न झाले. याप्रसंगी ते मार्गदर्शन करत होते. यावेळी खासदार प्रणिती शिंदे, Solapur महानगरपालिका आयुक्त शीतल तेली उगले, पोलीस उपायुक्त एम राजकुमार, जिल्हा पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, वैशंपायन शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, तहसीलदार श्रीकांत पाटील यांच्यासह सर्व विभाग प्रमुख तसेच अन्य अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी आशीर्वाद पुढे म्हणाले, भारताच्या स्वातंत्र्याचे आणि अखंडतेचे प्रतीक म्हणजे आपला राष्ट्रध्वज. आपला देशाचा तिरंगा हा प्रत्येक भारतीयाचा अभिमान आहे. त्याबद्दल प्रत्येकाच्या मनात आदर आहे. हर घर तिरंगा मोहिमेतून राष्ट्रीय भावना जागृत ठेवण्याचे कार्य केले जात आहे. ही मोहीम संपूर्ण देशासह Solapur जिल्ह्यात अत्यंत प्रभावीपणे राबवली जात आहे, असे त्यांनी सांगितले. विकासाच्या दिशेने वाटचाल करणारा आपला Solapur जिल्हा उद्योग, कृषी, शैक्षणिक, आरोग्य, संस्कृती, पर्यटन या क्षेत्रात चांगली प्रगती करत आहे. Solapur जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी राज्य शासन सर्व प्रकारचे सहकार्य करत आहे. प्रशासनही सर्व शासकीय योजनांची जिल्ह्यात प्रभावीपणे अंमलबजावणी करून शेवटच्या घटकापर्यंत योजना पोहोचवण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी सांगितले. प्रारंभी जिल्हाधिकारी आशीर्वाद यांच्या हस्ते भारताच्या अठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मुख्य शासकीय ध्वजारोहण संपन्न झाले. त्यानंतर राष्ट्रगीत आणि राज्यगीत गायन झाले. या समारंभास उपस्थित असलेले ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ नागरिक, लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी, पालक, पत्रकार यांनी सदिच्छा भेट घेऊन सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या. यावेळी राष्ट्राचा अभिमान असलेल्या राष्ट्रध्वज तिरंगाची सर्व मान्यवरांनी शपथ घेतली.